बातमी भंडाऱ्यातून आहे. भंडाऱ्यात नमो ड्रोन दीदी योजनेच्या लाभार्थी भावना भलावी यांची निवड करण्यात आलेली आहे. आधुनिक तंत्रज्ञानानं शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात सुलभता होत आहे आणि त्यातच ड्रोनद्वारे विकसित फवारणी यंत्राने मोठ्या प्रमाणावर महिला सुद्धा शेतीत आता पुढे येतात. देशभरातून पहिल्या टप्प्यात 1079 नमो ड्रोन दीदी निवडून त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं होतं आणि त्यामध्ये भंडारा जिल्ह्यातील पहिल्या प्रमाणित ड्रोन दीदी म्हणून उमेद बचत गट चळवळीतील भावना भलावे यांची निवड करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय नमो ड्रोन दीदी योजनेच्या लाभार्थी भंडाऱ्यातल्या या महिला लाभार्थी आहेत आणि त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं होतं. ड्रोनच्या माध्यमातून शेतीवर फवारणी कशा प्रकारे करण्यात येते याचं हे प्रशिक्षण त्यांना देण्यात आले आहे आणि त्यासाठी भावना भलावे यांची निवड करण्यात आली आहे.